असा एक प्रवाद आहे की जगभरात मानसिक आजारांचं प्रमाण वाढत आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची आकडेवारी सांगते. अमेरिकेत होणारं संशोधन तर याला अधिकच बळकटी देते या प्रवादाला. एका संशोधनानुसार दहा पंधरा वर्षात अमेरिकेत डिप्रेशनचं प्रमाण आठ टक्क्यावरून तेरा टक्क्यावर गेलं. तर दुसरीकडे काही मंडळी म्हणतात की पूर्वी कुठे असे आजार होते, काहीतरी नवीन थेर आहेत. याला दोन बाजू आहेत, दोन पक्ष आहेत. एकीकडे खरोखरच मानसिक आजारांचं प्रमाण वाढत आहे, हे निर्विवाद आहे. पण दुसरीकडे ही बाजू आहे की अवेअरनेस वाढतोय, जागरूकता वाढते, त्यामुळे ह्या आजारांचं निदान होत आहे, या आजारांवर उपचार होत आहेत. जसजशा नवीन उपचार प्रणाली येतात तसतसं काही आजारांचं निदानही वाढतं. आणि चांगलं उदाहरण म्हणजे कॅटरॅक्ट. मी कॉलेजला शिकत असताना भारतामध्ये आंधळेपणाचं सगळ्यात मोठं कारण कॅटरॅक्ट होतं, म्हणजे मोतीबिंदू होतं. मग मोतीबिंदूवरची सर्जरी सहज व्हायला लागली. आजकाल तर ओ पी डी बेसिसवर सकाळी जातात, दुपारी घरी येतात, त्यामुळे मोतीबिंदू पटकन ओळखला जातो, मोतीबिंदूवर पटकन ट्रीटमेंट होते. तसंच काहीसं मानसिक आजारांच्या बाबतीत पण झालं. जसजशी चांगली उपचार प्रणाली यायला लागली आणि त्याच्यावर उपचार आहेत हे लक्षात यायला लागलं, मग जर उपाय असेल ही कंडिशन लवकर आयडेंटिफाय केली पाहिजे, ओळखली पाहिजे, हा त्याचा दुसरा पैलू. पण हा जो आजार वाढला आहे, हा वाढलाय कशाने, त्याच्यामागे अनेक कारणं आहेत. आज आपण चर्चा करणार एका महत्त्वाच्या कारणाची. हे कारण म्हणजे आपलं रुटीन, दिनचर्या ही आधुनिक समाजामध्ये, आधुनिक जगामध्ये पूर्ण उद्ध्वस्त झाली. हे बघा, निसर्गाचं एक ऋतुचक्र असतं. अर्थात क्लायमेट चेंजमध्ये ते ऋतुचक्र कसं बिघडत चाललंय आपण अनुभवतोच आहोत, भारतातले लोक तर विशेष. तर हे निसर्गाचे एक ऋतुचक्र असतं, निसर्गाची एक दिनचर्या असते. आपल्यातले जे जे लोक कधी जंगलात जातात ते बघत असतील की सकाळी जंगल उठतं, संध्याकाळी परत प्रचंड किलबिलाट होतो, मग अगदी नीरव शांतता होते. तरी काही निशाचर प्राणी असतात, पण मूळतः माणूस हा निशाचर नाही आहे. रात्री आपल्याला नीट दिसत नाही, दिवसाच नीट दिसत. मग ही जी आपली दिनचर्या बिघडली आहे हे एक कारण. आपण थोडं परत मागे जाऊयात. गेले काही हजार वर्ष मानवजाती ही शेतीप्रधान, त्यापूर्वी हंटर गॅदरर म्हणजे शिकार वगैरे करून जगत असत. मग शेतीप्रधान झाली, शेती आली, मग त्याने एक नवीन सिव्हिलायझेशन सगळीकडे उत्पन्न झालं. आपल्याकडे गंगा यमुनेचं जी संस्कृती आहे त्याच्या आधी हरप्पाची, मोहनजोदडो. तर या सर्व ग्रामीण जीवनामध्ये, शेतीप्रधान जीवनामध्ये एक रिदम असायचं. आपल्यापैकी ज्यांनी ज्यांनी लहानपण खेडेगावी घालवलं आहे त्यांना आठवत असेल की रात्री साडेआठ नऊला चिडीचूप शांतता व्हायची, सगळेच झोपायचे. पहाटे साडेपाच सहाला सर्व गाव जागं व्हायचं. मग पाणी आणणं, पाणी भरणं, प्रातर्विधी, आंघोळी आणि मग त्यानंतर सगळे लोक शेतावर जात. संध्याकाळी गाई परत यायच्या. म्हणूनच तो गोरज मुहूर्त जो आपण म्हणतो की सगळीकडे धुरळा उठायचा. एक रुटीन होतं, एक दिनचर्या होती, एक रिदम होता, एक सूर होता. आधुनिक जीवनामध्ये आपण हा जो रिदम आहे, ही जी दिनचर्या आहे, हे जे रुटीन आहे ते घाल आणि त्याचा आपल्या मनावर, आपल्या मेंदूवर मोठा परिणाम. आपण खूपदा वेगवेगळ्या थेरपीची चर्चा होते. आजकाल तर फॅशनेबल झालं की नाही नाही थेरपी खूप चांगली आहे, थेरपीत जा किंवा थेरपी घे. पण त्या सगळ्यांच्या आधी एक मूलभूत गोष्ट जी आपण अनेकदा पूर्णपणे इग्नोर करतो, जिच्याकडे डोळे झाक करतो, ती म्हणजे आपली दिनचर्या कशी. निसर्गामध्ये प्रत्येक गोष्टीला घड्याळ आहे, ऋतुचक्र आहे. तसं आपल्या मेंदूमध्ये, आपल्या अवयवांना, प्रत्येकाला एक घड्याळ असतं आणि ते घड्याळ जेव्हा आपण उद्ध्वस्त करतो अनियमिततेमुळे, तेव्हा आपल्याला त्याची मानसिक भरपाई द्यावी. असं म्हटलं जातं की बेरोजगारी जी असते, अनएम्प्लॉयमेंट, त्याचा स्ट्रेस फक्त फायनान्शियल नसतो. म्हणजे मला पैसे मिळत नाही, मी बेरोजगार असल्यामुळे हा मोठा स्ट्रेस आहेच, निर्विवाद आहे. पण आपल्या आजूबाजूला बघा बरं, ॲफ्लुएंट संपन्न घरातली मुलं असतील, माणसं असतील, बाया असतील, जर त्यांना काम नसेल तर दिवसाला चौकट नसते, स्ट्रक्चर नसतं. जसं एखाद्या तंबूला खांबच नाही तर तो तंबू उभा कसा राहील, तसं आपल्या दिवसाला काहीतरी स्ट्रक्चर हवं. त्यामध्ये थोडीफार फ्लेक्झिबिलिटी पाहिजे, पण दिवसाला स्ट्रक्चर हवं, रुटीन हवं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वेळ जी उठण्याची, कुठलीही असू दे, मग एखाद्या जेवणाची, व्यायामाची, अभ्यासाची, तर हे रुटीन अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे जर रुटीन आपण सांभाळलं तर आपला स्ट्रेस कमी होतो. विशेषतः विद्यार्थी जीवनामध्ये तर हे आपण अनेकदा बघतो, रुटीन नसतं आणि त्यामुळे स्ट्रेस वाढतो. आता कधी कधी माझ्या वयाच्या किंवा माझ्या पिढीला तरुणांना दोष द्यायची सवय की आम्ही कसं सकाळी उठलो की मग आंघोळीची वेळ असायची, अंथरुणं पाळणं ठेवून द्यावी लागायची, मग दिवसभर कामं असायची. पण मला असं वाटतं की आपण आपल्याकडेच बघावं की आपण किती बदललो आहोत. ही वीज आली, दिवे आले, टी व्ही आला, स्मार्टफोन आले, लॅपटॉप आले, त्यामुळे आपलं जीवनमान जसं बदललं आहे तसंच तरुणांचं बदल. तेव्हा फक्त तरुणाईला दोष देऊन चालणार नाही. मग यावर उपाय काय? एकतरी जाणीव व्हावी की दिनचर्या, रुटीन माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि स्ट्रेस कमी करण्याचं एक महत्त्वाचं साधन. दुसरी गोष्ट, आपण मित्र असो, परिवार असो, आपण एकमेकांना मदत करू शकतो. काही रुटीन आपण लावून घेऊ शकतो. मग एखादा सकाळी मित्रांबरोबर खेळायला जात, एखादा रविवारच्या दिवशी ट्रेकिंगला जात असेल, हायकिंगला जात असेल, एखादा इतर काही छंद जोपासत असेल, तर या सगळ्या गोष्टीमुळे एक रुटीन तयार होतं. आता जर काही ठिकाणी थोडा अवेअरनेस वाढला आहे की रात्री शांतता, त्यामुळे काही काही हाऊसिंग सोसायटीज अत्यंत स्ट्रिक्ट आहे की रात्री गोंधळ झाला तर मग ते स्ट्रिक्ट वॉर्निंग देते आणि मग ती जी लोकॅलिटी असते ती लोकॅलिटी शांत राहते, प्रत्येकाची झोप चांगली होते.
आणि झोप चांगली झाली, दिवसाचं रुटीन व्यवस्थित सुरू झालं सकाळपासून, की मग आपोआप स्ट्रेस कमी होतो. तेव्हा कुठल्याही मानसिक मदतीसाठी, कुठल्याही मेंटल हेल्थ इनिशिएटिव्हसाठी पहिली गोष्ट काय आहे तर ती म्हणजे रुटीन. आणि जर हे रुटीन आपण नीट बसवलं तर आपोआप आपला स्ट्रेस कमी होणार आहे आणि आपली व्हल्नरेबिलिटी जी आहे मानसिक आजारांसाठी ती कमी होणार. शेवटी परत एक गोष्ट सांगतो की कधी कधी लोक म्हणतात की अरे डॉक्टर, तुम्हीच सांगतात की याच्यात अनुवंशिकतेचा मोठा भाग आहे, जीन्सचा पार्ट आहे, डिप्रेशन अनेक अंशी जेनेटिक आहे. हो, ते नक्की, पण माझ्यामध्ये ते जीन्स असले म्हणजे मला तो आजार होईलच असं नसतं. माझी जीवनशैली कशी आहे, माझी परिस्थिती कशी आहे, त्याचाही त्याच्यावर मोठा परिणाम आहे. तेव्हा जेनेटिक ससेप्टिबिलिटी असूनही, ते अनुवंशिक असूनही आपण स्वतःचं संरक्षण करू शकतो. आणि कुठल्याही सो कॉल्ड थेरपीच्या आधी पहिली गोष्ट म्हणजे रुटीन असणं महत्त्वाचं आहे. ते आपण लावून ते आपण लावून घेतलं पाहिजे. यानंतर आपण दुसऱ्या काही विषयांची पण चर्चा करणार आहोत, पण आज महत्त्वाची गोष्ट होती रुटीनबद्दल. धन्यवाद.